नमस्कार, जय गजानन. सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर ताईंनो, आज मी तुमच्यासोबत माझे शेवटच्या गुरुवारची पूजा कशा पद्धतीने मी मांडलेली आहे आणि घरच्या घरी हे फुलांचं डेकोरेशन मी कसं करते ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पूजेमध्ये आपण डेकोरेशन जर फुलांचं किंवा पानांचं केलं तर खूप सुंदर वाटतं. तर बघा, इथे मी नागवेलीची पानं आणि 2 in 1 हा टेप घेतलेला आहे. तो पूर्ण चौरंगावर असा चिपकवून घ्यायचं. तुमच्या पद्धतीने कुठलीही तुम्ही आयडिया यूज करू शकता आणि डेकोरेशन करू शकता. तर बघा, आपला अशा पद्धतीनं हा चौरंग खूप सुंदर असा रेडी झालेला आहे आणि कुठल्याही पूजेमध्ये तुम्ही असं फुलांचं आणि पानांचं डेकोरेशन करू शकता. तशाच प्रकारे समईलासुद्धा मी टेप चिपकवून घेतला होता आणि थोडंसं ग्लूसुद्धा लावला होता. कधी कधी काय होतं, फुलंसुद्धा निसटून येतात.
आज मी तुम्हाला अत्यंत साधी, सोपी, सरळ अशी पूजा तुमच्यासोबत शेअर करते. कुठलाही मुखवटा न वापरता किंवा कुठलंही वस्त्र न वापरता आपला जो मंगल कलश असतो त्यालाच खूप सुंदर असं सजवून किंवा मंगळसूत्र आणि आपल्या घरामध्ये जेही आपण यूज करतो दागिने किंवा देवीसाठी ठेवलेले असतात ते सुद्धा दागिने आपण इथे यूज करू शकतो. तर बघा, खूप सुंदर माझा इथे कळस दिसतोय आणि त्याला कुठल्याही प्रकारचं मी वस्त्र नाही घालणार आहे. साधारणतः मी 5:30 वाजता पूजेची मांडणीला सुरुवात केलेली होती आणि देवी आईने सुद्धा माझी कुठलीही परीक्षा न घेता माझ्याकडून असे पटकन असे पूजेची मांडणी करून घेतली. आणि मला एवढ्या आयडिया सुचत होत्या ना की मी कशा प्रकारे कुठलंही वस्त्र किंवा कुठलाही मुखवटा न वापरता पूजेची ही मांडणी, जी देवी आईची स्थापना मी कशी करावी हे माझ्या मनामध्ये सुचत होतं. आणि हे पाहिलं तर देवी आईचाच संकेत असतो की आपण कशा प्रकारे काय काय कामं केली पाहिजे. ही मूर्ती तुम्ही अगोदर बघितलेलीच आहे, तरी पण एकदा सांगते. ही पितळी मूर्ती आहे जी कमलासनावर बसलेली आहे, खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर विड्याच्या पानावर इथे गणपती बाप्पाची स्थापना केली. मागच्या वेळेसच्या पूजेमध्ये मी सुपारी मांडलेली होती गणेशाचं स्वरूप म्हणून, पण यावेळेला मी गणपतीची मूर्ती आहे माझ्याकडे ती स्थापित केली. आज मार्गशीर्ष गुरुवार आणि त्याबरोबरच एकादशीसुद्धा होती, तर देवी आईला आपल्याला नैवेद्य हा अन्नाचा नव्हता चालणार, त्यामुळे तुम्ही जेही घरामध्ये फळ आहे म्हणा किंवा जोही फलाहार तुम्ही बनवणार आहात त्याचाच नैवेद्य अर्पण करायचा असतो. तर अशा प्रकारे मी श्री गणेशाला नमन करून आणि देवी आईची सुद्धा खूप सुंदर अशी पूजा केली.
आणि आज मला कमळाचं सुद्धा फूल मिळालेलं होतं. तर बघा, हे कमळाचं फूल आहे, छोटंसंच होतं, खूप सुंदर आहे. आणि ते सकाळी मी जेव्हा बाजारातून घेऊन आले तेव्हा पूर्ण उमललेलं होतं, परंतु ते संध्याकाळपर्यंत परत मिटून गेलं. तर अशा प्रकारे माझी सुंदर अशी पूजेची स्थापना मांडणी झाली आणि खूप यथासांग अशी पूजा झाली. त्यानंतर कहाणी वाचली, आरती वगैरे केली. आणि उद्यापन म्हटलं तर आज उद्यापन चालत नाही देवी आईला, कारण अन्नाचा नैवेद्य दाखवावा लागतो. तर तुम्ही उद्या शुक्रवारला किंवा पुढच्या गुरुवारीसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झालेली आहे. नक्कीच जर माझा व्हिडिओ आवडला असेल, पूजा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.